काँग्रेस पक्षाच्या प्रचाराच्या निमित्तानं उपस्थित असणारे आमचे जिल्हाध्यक्ष पूर्वी होते आणि आता अल्पसंख्याक समाजाचे महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमचे नाझीर काझी साहेब, आमदार संजय खोडकेजी, आमदार अमोल मिटकरीजी, आमचे जिल्हा कार्याध्यक्ष आणि मलकापूरच्या नगर परिषदेचे नगराध्यक्षपदाचे अधिकृत उमेदवार प्रसाद जाधवजी, तसंच ॲडव्होकेट शोएब शेखजी, राजू डोकेजी, राजू साठेजी, अरुण अग्रवालजी, हरीश दादा सुप्रू, रफिक खान, बाळासाहेब दामोदर, अनेक राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सन्माननीय मान्यवर इथं उपस्थित आहेत, ते सर्व मान्यवर, तसंच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने उभे केलेले सर्व सन्माननीय उमेदवार, बंधू भगिनींनो आणि माझ्या तरुण मित्रांनो, लाडक्या बहिणींनो, माझ्या पत्रकार मित्रांनो, सुरुवातीलाच मी महाराष्ट्र राज्याचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, थोर समाज सुधारक महात्मा ज्योतिराव फुले, तसंच आरक्षणाचे प्रणेते राजर्षी शाहू महाराज, संविधानाचे आणि घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, सावित्रीबाई फुले, राजमाता जिजाऊ, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर, रमाई माता, मौलाना आझाद, तसंच अण्णाभाऊ साठे, लोकशाहीर, त्या सर्व महापुरुषांना वाहन त्या मलकापूर शहरामध्ये तसं पाहिलं तर एक मोठं शहर, या शहराची लोकसंख्या देखील जर आपण पाहिली तर 58,000 लोकसंख्या, मतदारसंख्या, आणि त्याच्यातलं साधारण 30,000 हिंदू आहे, 28,000 मुस्लिम आहेत. पण राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सर्व धर्म समभाव शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचारधारेने पुढे चाललेला आहे. आपल्याला सर्वांच्या मध्ये लाडक्या बहिणींनो जातीय सलोखा ठेवायचा. मी हिंदवी स्वराज्याचे संस्थापक युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांना ज्यावेळेस वंदन करतो, आपण वंदन करतो, त्यावेळेस त्यांनी त्या काळामध्ये काय केलं?
1630 ते 1680चा त्यांचा काळ होता. त्याला जवळपास 500 वर्ष, 400 पेक्षा जास्त वर्ष होऊन गेली. मित्रांनो, त्या काळात बंधू भगिनींनो, त्यांनी 18 पगड जाती 12 बलुतेदारांना बरोबर घेऊन हिंदवी स्वराज्याची स्थापना केली, रयतेचं राज्य केलं. आणि आज मात्र आपल्याला खऱ्या अर्थाने त्या गोष्टीची गरज आहे. आज माझा मागासवर्गीय, हिंदी भाषिक, मराठा, लेवा पाटील, माझा माळी समाज, माझा तेली समाज, माझा सोनार समाज, माझा धनगर समाज, इतर पण वेगवेगळा समाज, असा हा सगळा समाज, मग त्याच्यामध्ये मारवाडी, सिंधी, गुजराती, राजपूत, जैन, कलाल, कुणबी, देशमुख असे अनेक लोक त्या मलकापूर परिसरात राहतात. शेवटी तुम्ही या शहरामध्ये राहत असताना काय अपेक्षा असतात? आपले प्रश्न सुटावे. लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं देश कोणाच्या हातामध्ये द्यायचा हा निर्णय तुम्ही घेता. विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं चांद्यापासून बांद्यापर्यंत शिवशाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र कुणाच्या हातात द्यायचा हा निर्णय घेता. तसंच ही नगरपालिकेची निवडणूक आहे. जिल्हा परिषद तालुका पंचायतीच्या निवडणुकीच्या निमित्तानं तुम्ही ग्रामीण भागाचा विचार करता, महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्तानं मोठ्या शहरांचा विचार करता, परंतु आपल्या ज्या नगरपालिका आहेत त्याचा विचार करताना काय अपेक्षा? आज आम्ही आमचे कार्याध्यक्ष प्रसाद नारायणराव जाधव यांनी या मलकापूरच्या पंचक्रोशीमध्ये सामाजिक क्षेत्र, राजकीय क्षेत्र, शैक्षणिक क्षेत्र या जडणघडणामध्ये स्वातंत्र्यपूर्व काळाच्या पासून महत्वपूर्ण योगदान दिलेलं हा जाधव परिवार आहे. त्या परिवारातनं आमचे प्रसाद नारायणराव जाधव हे उच्च शिक्षित आहेत. विकसनशील दृष्टिकोन हा आमच्या प्रसादचा आहे. त्यांना अल्पकाळामध्ये माझ्या मलकापूरच्या परिसरातल्या समस्या या सोडवण्याचा प्रयत्न केला आणि आपला एक वेगळा ठसा उमटवण्याचा प्रयत्न केला. त्यांचे आजोबा स्वर्गीय जगन्नाथराव जाधव हे 15 वर्ष ह्या मलकापूर नगरीचे नगराध्यक्ष राहिलेले. त्यांचे वडील स्वर्गीय नारायणराव तात्या शेख त्यांना म्हणायचे, 8 वर्ष कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती आणि 2 वेळेला नगरसेवक. अशा पद्धतीनं त्यांच्या आजोबांनी, त्यांच्या वडिलांनी या शहराचं, या मार्केट कमिटीचं प्रतिनिधित्व केलेलं आहे. त्यांचे काका स्वर्गीय विजयराव जाधव यांनी 2004 ते 2007 या काळात नगर परिषदेमध्ये त्यांनी तिथं काम केलेलं आहे. त्यांची आई असेल, त्यांच्या काकी असतील, त्यांनी सुद्धा नगरसेवक पदाच्या माध्यमातून समाजसेवा केली. स्वातंत्र्यपूर्व काळापासून या मलकापूर नगर परिषदमध्ये स्थापन झाल्यानंतर जाधव परिवाराचे सदस्य हे या परिषदेमध्ये कायम राहिलेले. प्रसाद यांनी संघटनेतनं आपलं नेतृत्व सिद्ध केलेलं आहे, शहर अध्यक्षपद पण भूषवलेलं आहे. त्या परिसरामध्ये काम करत असताना अशा लोकांच्या हातात मलकापूरकरांनो तुम्ही सूत्र दिली पाहिजे. सुरुवात करतो मी लोकांचे प्रश्न सोडवण्याच्या करता रस्त्याचा दर्जा चांगला आहे का, इमारतीचं काम चांगलं आहे का, दोरी वळंब्यात काम झालंय का, सिमेंट नीट वापरलंय का. मी जरी त्याचं शिक्षण घेतलेलं नसलं तर मी अनुभवातनं खूप काही त्याच्यामध्ये शिकलेलो आहे. झाडं लावण्याचं तर सोपी गोष्ट आहे, झाडं लावली पाहिजे, झाडं जगवली पाहिजे. पुढच्या पिढीच्या करता पर्यावरणाचा समतोल राखला पाहिजे. हे काम आपलं आहे ना बाबा, नाहीतर पुढची पिढी माफ करणार नाही. आणि त्याच्यामुळं मी आपल्याला सगळ्यांना सांगतो, आमचा जाहीरनामा आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा, तुम्ही आमच्या प्रसादला, मी तुमच्या काही कामाच्या करता आलोय आणि तुम्हाला आल्यानंतर देवदर्शनाच्या करता काही कशा करता आणि तुम्ही मला प्रसाद देताय, ती प्रसाद आहे. तसा तो प्रसाद तुम्ही आता मला द्या. मी हा प्रसाद तुम्हाला दिलाय, तुम्ही मला तुमचा प्रसाद मतदान रूपाने द्या आणि ह्याला निवडून आणा. त्याला एकट्याला निवडून आणून चालणार नाही. बाकीची जे माझ्या लाडक्या बहिणी आहेत, बाकीची जे आमचे सगळे पुरुष मंडळी आहेत, ही पण अनुभव आहेत, हे पण त्यांना सांगतील. सगळे मिळून एक परिवार म्हणून माझ्या मलकापूर नगरपालिकेचं हे काम करतील. तुम्ही काळजी करू नका. मी पण आढावा घेईन. मी जरी रोज तुमच्याकडे येऊ शकलो नाही तर मुंबईत बसून देखील मी आढावा घेऊ शकतो. आम्ही राज्य चालवू शकतो. करोनाच्या काळामध्ये आम्ही व्हिडिओ कॉन्फरन्सिंगच्या द्वारे त्या बाबतीमध्ये काय चाललंय मलकापूरमध्ये, काय चाललंय खामगावमध्ये, काय चाललंय चिखलीला, काय चाललंय बुलढाण्याला, सिंदखेड राजाला काय चाललंय, ह्याचा सगळा आम्ही आढावा घ्यायचो आणि त्याच्यातनं निर्णय द्यायचो. अधिकाऱ्यांना सांगायचो, त्यांच्या अडचणी सांगायच्या. दादा लस संपली, चला लस पाठवा. अँब्युलन्स कमी पडतायत, अँब्युलन्स पाठवा. व्हेंटिलेटर कमी पडतायत, व्हेंटिलेटर पाठवा. औषधं कमी पडतायत, औषधं पाठवा. रेमडेसिवीर संपलं, रेमडेसिवीर पाठवा. जे जे काही मागणी केली ते ते देण्याच्या करता आम्ही सगळ्यांनी जीवाचं रान केलं. ही गोष्ट, तो काळ गेला, 2020चा काळ होता, पण ते पण वाईट दिवस आपण बघितले. जगामध्ये तो रोग आला तो कुणाला कळलं नाही. आपल्या आयुष्यात आपल्या बापदादांनी कधी कोरोना पाहिला नव्हता. तो कोरोना आला. जीवाभावाची माणसं तुमच्या माझ्या घरातली जवळची त्या काळामध्ये आपल्याला काही सोडून गेली.
डॉक्टर, पॅरामेडिकल स्टाफ, नर्सेस, स्वच्छता दूत हे सगळेजण त्याकरता राबत होते. काहींनी माणसं जगत असताना त्यांचे जीव गेले, शेवटी त्यांचं कुटुंब उघड्यावर पडू नये म्हणून त्यांच्या कुटुंबियांना 50 लाख रुपयाची मदत आम्ही सरकारतर्फे केली. पैसे दिले म्हणजे गेलेला माणूस येतो हे मलाही कळता येत नाही, पण कुठं ना कुठं त्यानं जे काही आपल्याकरता सोसलं त्याचं कुटुंब उघड्यावर पडू नये ही माफक अपेक्षा, माफक भावना ही आमच्यासारख्या कार्यकर्ता. मी अर्थसंकल्पामध्ये भरीव अशा प्रकारची तरतूद केली. त्याच्यामध्ये बौद्ध आहे, त्याच्यामध्ये जैन आहे, शीख आहे, पारसी आहे, ख्रिश्चन आहे, यहुदी आहेत, मुस्लिम आहेत, यासारख्या सर्व अल्पसंख्याक समुदायातील घटकांना विकास कामाच्या करता विविध योजना हे राबवण्याचं काम आम्ही या निमित्तानं करतोय. काही समाजाच्या करता अमृत देखील आम्ही आणलेले आहे. तसं अल्पसंख्याक संशोधन व प्रशिक्षण संस्था म्हणजेच MRTI म्हणजे मार्टी ही आपण स्थापन केलेली आहे. केलेला नगराध्यक्ष, लोकनियुक्त नगराध्यक्ष तो मात्र आमचा प्रसाद नारायणराव जाधव याला मात्र कोणी करा. आणि त्याच्या जोडीला आता हे जे काही आमचे उमेदवार सगळे आम्ही उभे केलेले त्या सर्वच्या सर्व 16 घड्याळाच्या चिन्हावर 2 उमेदवार पुरस्कृत असे 18 आणि आमचा प्रसाद 19वा हे उमेदवार द्या. आम्हाला थोडंसं आम्ही काहींना बरोबर घेऊन जाण्याचा प्रयत्न केला, परंतु त्या शेवटच्या क्षणी काही अडचण आली आणि त्याच्यामुळं आम्हाला पूर्ण उमेदवार देता आले नाही. ही खंत आहे माझ्यासारख्या कार्यकर्त्याला. बाकीच्या ठिकाणी आम्ही सर्वच्या सर्व तुमच्याकडे जसे 31 उमेदवार ते 31च्या 31 आपण दिले असते, परंतु आता ती वेळ निघून गेलेली आहे. पण आता तुम्ही 19च्या 19 माझे उमेदवार निवडून दिले तर आम्ही तुम्हाला उद्याच्या काळामध्ये योजना करून रोजचे रोज पाणी तुम्हाला कसं देता येईल. माझ्या इथं असणारं जे काही धरण आहे ते नळगंगा धरणावरनं सोर्स कुठला चांगला, नळगंगा धरणाचा चांगला का पूर्णा नदीचा चांगला, कुठं स्वच्छ पाणी आहे, शुद्धीकरण कसं करता येईल, निघणारं पाण्याचं सिवरेज ट्रीटमेंट प्लांट हे बसून त्याच्यातनं ते पाणी शेतीला उपयुक्त कसं करता येईल, त्याच्यातून रस्त्याला कसा निधी देता येईल, अशा अनेक प्रकारच्या गोष्टी आम्ही त्या बाबतीमध्ये करू. आणि प्रसाद पण एक हरहुन्नरी कार्यकर्ता आहे आणि त्यालाही वाटतं की जनतेने मला संधी दिली तर त्या संधीचं सोनं करण्याची मनापासूनची तयारी ही आमच्या प्रसाद आणि प्रसादच्या सगळ्या टीमची आहे. शुद्ध पिण्याचं पाणी सातत्यपूर्ण पुरवठा, अंडरग्राऊंड गटार ड्रेनेज, रस्ते व प्रकाश व्यवस्था, सार्वजनिक शौचालय व स्वच्छता पायाभूत सुविधा, युवकांच्यासाठी करिअर मार्गदर्शन, ज्येष्ठ नागरिकांच्यासाठी वेगवेगळ्या पद्धतीनं त्यांना ज्या गरजा लागतात त्या उपलब्ध करणं, व्यापार आणि स्थानिक बाजारपेठेचा तिथलं सुशोभीकरण करणं, तिथली स्वच्छता चांगली ठेवणं, कचऱ्याचं व्यवस्थापन करणं, अशा अनेक गोष्टी आपण करण्याच्या संदर्भात आम्ही तुम्हाला संकल्प विकसित मलकापूरचा हा जाहीरनामा दिलेला आहे. तो जाहीरनामा आपण पहा आणि त्या पद्धतीनं आपण बारकाईने विचार करा. मला तर काही लोकांनी सांगितलं इथं सार्वजनिक प्रसाधन गृह पण नाही. माझ्या बहिणी लाडक्या इथं आल्या, त्यांनी कुठं जावं? सार्वजनिक प्रसाधन गृह नाही. हे जे काही चाललंय त्याच्यामध्ये माझ्या मायमाऊलींना पाण्याकरता किती धावधाव करावी लागती. नाल्याची व्यवस्था नाही इथं नाहीये. पावसाळ्यात दिवसात बिकट परिस्थिती इथं निर्माण होते आणि त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टी आपल्याला दुरुस्त करायच्या. ही व्यवस्था कुणामुळे होणार आहे याचा कुठंतरी आपण विश्वास केला पाहिजे आणि त्याचा विचार केला पाहिजे आणि कुठंतरी आम्हाला त्या ठिकाणी संधी दिली पाहिजे, हे मला तुम्हाला सांगायचं आहे. एकंदरीत हा सगळा परिसर कापसाच्या बाबतीमध्ये हा मोठा पुढे चालत राहणार. सर्वांगीण विकास आम्ही तुमचा करणार. आपल्या राज्यामध्ये कुणावर अन्याय होता कामा नये. त्याच्यामध्ये मागासवर्गीय असेल, आदिवासी असेल, अल्पसंख्याक अशा सर्व जाती धर्माच्या बांधवांच्या हक्काचं संरक्षण हे आम्हाला करायचं आहे. माझ्या समोर बसणाऱ्या माझ्या लाडक्या बहिणी, माझ्या महिला, आमच्या मुली, आमच्या त्या ठिकाणी माता, माझ्या मायमाऊली यांना आम्हाला अतिशय मान, समाजामध्ये सन्मान, आदर, संरक्षण आणि सुरक्षितता ही त्यांना कशी मिळेल हे सर्व करण्यासाठी सरकारमधला पक्ष म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सर्वात पुढे असेल अशा प्रकारचा विश्वास मलकापूरकरांनो मी तुम्हाला देतो. त्याच्यामध्ये कुठं मी मागं हटणार नाही.